हॅलो, नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटसावित्री पौर्णिमेबद्दलची माहिती पाहणार आहोत. तर वटपौर्णिमा म्हणजेच वटसावित्री पौर्णिमा. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ मासातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाते. वटसावित्री पौर्णिमा साजरी करण्याचे धार्मिक महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार या दिवशी सावित्रीने आपले पती सत्यवान यांचे प्राण यमाकडून परत मिळवले होते. त्यामुळे सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी वडाची पूजा करतात. तर या दिवशी लागणारे साहित्य, पूजा, व्रत यासंबंधीची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर सावित्रीने आपला पती सत्यवानाचे प्राण यमाकडून परत आणले होते. तो दिवस होता ज्येष्ठ मासातील पौर्णिमेचा. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि निर्जला उपवास ठेवतात. या दिवशी उपवास करण्याला अत्यंत महत्त्व आहे. असे म्हणतात की या दिवशी सुवासीन स्त्रियांनी आपल्या पतीसाठी उपवास ठेवला तर तोच पती त्यांना 7 जन्मासाठी मिळतो. तसेच सावित्री देवी या दिवशी विवाहित जोडप्यांवर कृपा करते अशी देखील मान्यता आहे. तर यावर्षी वटसावित्री पौर्णिमा ही येत्या मंगळवारी 10 जून रोजी आहे. तर वटपौर्णिमा ही सकाळी 11:35 वाजता पौर्णिमा सुरू होत असून ती दुसऱ्या दिवशी 11 जून दुपारी 1:13 संपणार आहे. तर या पौर्णिमेचा शुभमुहूर्त हा सकाळी 11:55 ते दुपारी 12:51 पर्यंत आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजा विधी सुरू करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ शुभ आहे. तर ही पूजा कशी करावी? तर वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासीन स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर देवपूजा करावी. या दिवशी व्रत करावा. यानंतर त्यांनी वडाची पूजेची तयारी करावी. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याचे धार्मिक महत्त्व आहे. त्यामुळे वडपूजेसाठी लागणारं साहित्य ते पुढीलप्रमाणे: धूप, दीप, अगरबत्ती, हार, फुले, 5 फळे, त्यामध्ये मुख्यतः आंबा, सुवासिनीच्या शृंगाराचे सामान, वडाला बांधण्यासाठीचा धागा, नैवेद्य, पाणी, फुलं हे पूजेचे सामान तयार ठेवावे. वडपूजेचा मुहूर्त पाहून वडाची पूजा करावी.
यावेळी सुवासिनींनी साज शृंगार करावा. 16 शृंगार करून भरजरी साडी किंवा लग्नातील शालू यावेळी विवाहित महिला परिधान करतात. हातभर बांगड्या, कपाळी टिकली, भांगेत कुंकू, मंगळसूत्र, पायात जोडव्या आणि पैंजण असा साज शृंगार करून ही पूजा करण्याची मान्यता आहे. तर या दिवशी उपवास कसा करावा? सावित्रीने आपले पती सत्यवानाचे प्राण वटपौर्णिमेच्या दिवशी परत मिळाल्याने विवाहित स्त्रिया या दिवशी आपल्या पतीसाठी उपवास ठेवतात. हा उपवास अनेक जणी निर्जला ठेवतात, तर काही जणी एक एक वेळ जेवण करून हा उपवास करतात. हिंदू रीतीनुसार या दिवशी विवाहित महिलांनी सकाळपासून व्रत करावा. वडाची पूजा झाल्यानंतर पाणी पिऊन व्रत सोडावे. तसेच काही जणी संध्याकाळी सूर्यास्तानंतर उपवास सोडतात. तर हिंदू धर्मात वटपौर्णिमेला फार महत्त्व आहे. पती पत्नीचे नाते हे आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. विवाहाच्या वेळी अग्नीचे 7 फेरे घेऊन 7 जन्मासाठी पती पत्नी पवित्र बंधनात बांधले जातात. पौराणिक कथेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीचे पती सत्यवान यांचे प्राण गेले. आपल्या पतीच्या जाण्याने सावित्री दुःखी झाली. आपल्या पतीच्या प्राणासाठी तिने तपस्या करून आपल्या पतीचे प्राण यमाकडून पुन्हा मिळवले. त्यामुळे सुवासिनीच्या प्रेमात तिच्या मंगळसूत्रात शक्ती असल्याचे सिद्ध झाले. याच कारणास्तव विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेचे व्रत करतात. त्यामुळे सावित्री देवीची कृपा विवाहित जोडप्यावर राहते अशी देखील मान्यता आहे. तर तुम्हा सर्वांना येणाऱ्या वटसावित्री पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.